पटापटा पाय उकला ना माय जरासं. तुम्ही निसा मुंगीसनी गत पाय उकली रायनात. मग काही तर वजन नाही, काही नाही, निसा दखावाले शेतीस मिरचीसना झोलं. हा, दखो ते 10 किलो मिरच्या शेतीस. हा काय पुसत पण निसा तुम्ही आल्लाटेपणा करी रायनात बिन.
तू टाकी बची जाया शांता. हा, तू ना एक दोन खाई लिशी म्हणता संताप मा संताप. साधं जेवण नाही लाग राहिलं म्हणतं ते. हा, मी नाही का ते नवा तरी वहिनी शे, दिन बेदिन ताकद कमी वई राहिनी तरी मी धरी राहिनो एवढी मोठी गोंटीले तू धरी दखते तरी फुसकांडा मारायला लाग जाशी म्हैस निघत.
माय वा अक्का, तुम्ही काय मिरच्या लिदात बिन? लाल मिरच्या लिदात का काय हो माय? माय ओ माय, ते सांगतात अक्का, तुम्ही बी माल बी लेण्यावर द्यात ना जी माय. हा बबिता, तू इतली आंधी धुंदी मा चालस का काय? मग तून गली वाटे गाडी वर जास मिरच्यावालानी. मग तुला काय कुणी गेवी का बरं? अगो पावते देवर उभी राही राही ते गप्पा मारायनी ते. मग लेणार बाई खरंच ली टाकती. मना घर त्या तोंडावर तरी मी आराय ऐकून इथे लगी लागू मी मिरच्या लेवाले. इला बडाई नाही मिरच्या शेती साबीन. आ, अशी कोल्ले कोल्ले खटक आणि लाल लाल जरक शे बीन. अशी बुरी नाही न भारी नाही मिरची. बरोबर? हा. तुना अण्णा सांगे, तिके ना पिशा मांगडाय जातीन म्हणे, पिशा मांगडाय जातीन म्हणे, म्हणतं ठाय का बेटा, पोटना गराडा पडस बरा. नाही जी माय अक्का, शपथ बाई, माझे गाडीने आवाज ऐकू तू ना नाही जी बाई. लते बिन लेवानी राहतो मी म्हणे घर निराणाम तिको नाही शी. यान गतेन चंपी भर, यान गतेन गल्लास भर, अशी तिको लई लई पुरं करायनो म्हणतो मी दिन बागाडी राहिनू. मग 2-1 किलो उसनं तिको वेगे अक्का बाईसवर. मग गो माय, तुम्ही मला आराय ते मारत्या जी माय अक्का. माय व खरंच आम्ही बी अशी घरमा जो जरा आवरामा लटकी जास काम मा. ते बाहेर नको तर माहित पडस माय लेवा देवानी वस्तू.
काय बाई, तू बी लेवा ती ना मिरची? हा? मी तुले कितला फोन करी करी, फोन करी करी बांगा वई गो तरी फोन उकलस नाही का तू? हा? फोनले तू बागी आवाज का बा करतेस बाई? हा? मग? अरे मतवाना फोन राहतो रास. आता गया ना मिरचीसनी गाडी उसकी गई ना. मग बिचारा दल्ला दल्ली दूर नाही लागत मिरच्या लेवाले. आपलावरी गलीमा गलीमा लेवाय राहण्यात नाही. हा.
हा, तुम्ही इथला फोन करा माले. नाही, तुम्ही फोन बी करा होई, पण मन मोबाईलमा बॅलन्स नाही शे ना, डबरा पडेले ना, ते आग पेटीन डबरा अंगतच पडेले ती आते. बॅलन्स राहतो रसो बी बोलत चालस. बिन बॅलन्स राहते मुक्का सिनेमा वई जासो फोन कट्ट बी. मग तुमले दोन पाऊल घर येवाले काय बी घेतो. इथला माले बोली राहणार ते आको. हा.
चाल बाई, चाल तू. चाल बरं डोबी. हा, मन डोकार साधं वजन नाही विराना म्हणतं मिरचीस ना. हा, तू शिदी भलाय मा लवकर घर चाल. दख तू, तुला बादळ बदळ सूत मी तुला तिरोध निघत.
हा, चला.
मी काय सांगे राय ना वय तुले. हा, काली परंदिन बी ती मिरचीसनी गाडी तर ले बाहेर राहीस. हा, तुन मोबाईलमा बॅलन्स टाक देस मी आज फोन करा म्हणजे करा लगे बट्टांग करून निघी येवाना.
हा, माय टाकीला या, बॅलन्स शिवाय बी अंध वई जास माणूस. हा.
माय हो, दीदी माई, अशा नाराज का बसेले दीदी माय तुम्ही? माय हो, तुम्हाला ते तोंड निसा 12 वाजे जायले बेन. हा, अशी टोप सायना करत तोंड वई जायले, पाणी भरायला गौसी करत कर दिलं तुम्ही तोंड ते काय वई जायले सांगशा ते खरी मा ते. मग तुम्ही कुठे दिखतीस नाही ना जी माई. हा.
काय सांगायला लावस बिन सविता, गण कुडापा शे दिन म्हणा. हा, मना कुडापाचा एकशे बे एकशे ना, एक आखी नक्की वही भरी जाय म्हणतं लिकाल कधी बडशी ते. आणि सांगाल कधी बडसू ना, आखी रात दिन कापुरा पडी म्हणतो. गण पोती शे बिन काय सांगायला लावस तू?
काय वेगळी माय, मला ते सांगा जराशा. हा?
आव सविता, माणूस ना अपमान दी सांगाले ना जुनी वस बाईन जात ना. पण मना शे ना बिन पोट मारी निस खद बद, खद बद वई राय ना बिन, काय सांगू तुले. या 5-6 दिन जाय ना ते अशा अंग धुराना दिन. नाही खावाले शांतता, नाही पेवाले शांतता. मना पोरे सुद्धा रात दिन जागे शेतस. आ, तो माणूस समजत नाही ना माय. गडीक मा चांगली लाईन धरीलेस, गडीक मा पेवाला लाग जास. माणूस साधे जुनी बहिणूक नाही शे बिन. आपलं ते काय जावानी पण स्वतः ना शरीर ना सत्यानाश वई रायना ना माय सविता.
आवा या दारू खोड्यास ना नानच पुरावच नाही. तुला एक गोष्ट सांगू बाबा दीदी माई, हा? आक्काने मसाला जर मिरच्या लेली तीस, आक्कांगर जाय आणि ना एकाद किलो मिरची लई ये, भलेच भलेच पैसा दिसनी लई ये, 250-300 रुपया. आणि ना चांगला चिंक्यान पप्पा चांगलं तिखं खावाड सध्या, दारू माय उजी तिखं लागी ना, तरी नान सोडी. हा, कशा स्वतः वैसनी ऐकतच नाही बरं. हा बहीण, मला अनुभव शे हो माय, म्हणा बाप बी तशाच करे. हा, मन माय शे ना किदरी गई ती. पण बिचार भोलेनाथ बाबानी कृपा, भोलेनाथ बाबाना उपास धरात मन मायनी मन बापनी शे ना, तर तसा दारूकडे दखच नाही बी. तू बी करा मग उपास पशुपतीना.
हा, ओ my, ते विचार करी रान तू बशी बशी माय म्हणत भोलेनाथ बाबानी कर म्हणे आतेपर्यंत बडा ऐकली द. आई शेवटली शे म्हणत म्हणे मनोकामना ती पुरी करी देव म्हणून या सोमवार पण धरली सुमाय म्हणत सोमवार. आते कशी वावर शिवरना बी कामे नाही शेतस म्हणत, पाच सोमवार पुरा वई जातीन म्हणून म्हणे काय पाचवती जरशा तर बडा जणे मी सण. नाही मग आकान जोगे चालस आपण चालो का आक्काने मिरच्या कशा आहेत काय किती येऊत लेवाय जातीन जैन लेवातीन तई.
आणि दीदी माई का टेन्शन नका लिजात बरं बे. हा, जे वय ना ते वय ना, ते पण जाऊ द्या तसं. आणि ते जाता ऐका ना काम नाही करत असे बाया असले कुसले कुसले मारणं पडस.
बिन सविता जावरे तर, हा, त्या आक्काना मिरच्या मारच्या जावरे तर खाली बिले तर काय जातीन बे.
तुम्ही इच्छा बिन दीदी माई, आन पाणी का सोडू नका पण, हा. दारू पिणारा माझ्या दारू पियानं सोडा नाही तुम्ही कारण जीवले कस का खातीस?
हा, बाई काय गुण लागाव नाही, आपण आन सोडा का पाणी सोड दादा, म्हणून आता ताण लेना नाही शेव बबिता. हा,
पण या पशुपतीना सोमवार करलेच पाय म्हणतो. हा, मग तुन बापले गुण लाग गया, तशा मन नवराले बी गुण लाग जाय ते बरं वई जाई बिन. मग स्वतःनं नुकसान करीले राहणार नाही काय शे दादा. मग चार होती टाणेकनी वस्तू शे दारू. दारू ते का टाणेक येसनी भूक लागस असे ते नाही शे नाव माय. उलट भूक मारस.